नमस्कार. बांधकाम क्षेत्रात आपलं करिअर कसं घडवायचं याचाच आराखडा आज आपण पाहणार आहोत. हा एक असा कोर्स आहे जो खरं तर आपल्या प्रोफेशनल भविष्याचा एक मजबूत पाया रचू शकतो. चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, बांधकाम क्षेत्रात एक दमदार करिअर करण्याची इच्छा आहे का? हं? जर याचं उत्तर हो असेल तर मग हा संपूर्ण आढावा खास आपल्यासाठीच आहे. ओके, तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हे Civil Drafting म्हणजे नेमकं आहे तरी काय? आणि हो, या क्षेत्राला बांधकाम उद्योगात इतकं महत्त्व का बरं दिलं जातं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Civil Drafting म्हणजे कोणत्याही बांधकाम प्रकल्पाचा, म्हणजे बिल्डिंग असो किंवा मोठा पूल असो, त्याचा एक डिजिटल नकाशा तयार करणं. म्हणजे बघा, आर्किटेक्टच्या डोक्यातली कल्पना आणि साईटवर प्रत्यक्षात उभं राहणारं बांधकाम या दोन्हींना जोडणारा हा एक महत्त्वाचा डिजिटल पूल आहे. याच कौशल्यामुळे कागदावरची डिझाईन खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात उतरते. ठीक आहे, आता वळूया या कोर्सच्या सिलेबसकडे. म्हणजे ह्यात नेमकं काय काय शिकायला मिळतं आणि अशी कोणती प्रोफेशनल हत्यारं हातात येतात जी आपल्याला थेट इंडस्ट्रीसाठी तयार करतात.
आता ही लिस्ट बघा, ही खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण इथे फक्त रेषा कशा मारायच्या हे नाही शिकवत. नाही, इथे प्रवास सुरू होतो तो अगदी ड्रॉइंगच्या मूळ तत्वांपासून आणि तो थेट जातो प्रोजेक्टचा खर्च काढण्यापर्यंत. म्हणजे विचार करा, पायाभूत ज्ञानापासून ते अगदी प्रोफेशनल स्किलपर्यंत सगळं काही एकाच ठिकाणी.
आणि ही सॉफ्टवेअर्स ही तर समजा आपल्या भात्यातले बाण आहेत. AutoCAD, Revit, STAAD Pro ही फक्त नावं नाहीत, तर ही तीच शस्त्र आहेत जी जगभरातले मोठे मोठे इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट्स रोज वापरतात. खरं सांगायचं तर हे सगळं शिकल्यावर आपण थेट कामासाठी तयार होतो. चला आता जरा काही महत्त्वाच्या आणि प्रॅक्टिकल गोष्टींवर बोलूया. म्हणजे हा कोर्स नक्की कोण करू शकतं आणि यासाठी किती वेळ द्यावा लागेल? आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे माहितीये? या क्षेत्रात पाऊल ठेवणं खूप सोपं आहे. यासाठी काही मोठी इंजिनिअरिंगची डिग्रीच पाहिजे असं अजिबात नाही. फक्त 10वी किंवा 12वी पास असणं सुद्धा पुरेसं आहे. म्हणजेच काय, तर करिअरची सुरुवात करण्यासाठी हा एक एकदम उत्तम आणि सोपा मार्ग आहे.
आणि इथे आपल्या गरजेनुसार वेगवेगळे मार्ग उपलब्ध आहेत. समजा कमी वेळेत शिकून कामाला लागायचं असेल तर 3 ते 6 महिन्यांचा सर्टिफिकेट कोर्स करता येतो. ज्यांना जरा जास्त सखोल ज्ञान हवंय त्यांच्यासाठी 1 वर्षाचा डिप्लोमा किंवा 2 वर्षांचा ITI पॉलिटेक्निकचा पर्यायसुद्धा आहे. म्हणजे आपल्या वेळेनुसार आणि ध्येयानुसार मार्ग निवडता येतो.
ठीक आहे, सगळं शिकून झालं, पण यानंतर पुढे काय? आता आपण त्या भागाकडे वळतोय ज्याची उत्सुकता खरं तर सगळ्यांनाच असते. ते म्हणजे करिअर, नोकरीच्या संधी आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगार.
हा कोर्स पूर्ण झाल्यावर आपली ओळखच बदलते. मग आपण Civil Draftsman, AutoCAD designer किंवा स्ट्रक्चरल ड्राफ्टर अशा प्रोफेशनल नावांनी ओळखले जातो. आणि हे फक्त जॉब टायटल्स नाही आहेत, तर ही आपल्या कौशल्याला मिळालेली एक व्यावसायिक ओळख आहे. पण मग नोकरीसाठी दारं कुठे कुठे उघडी आहेत? अहो, मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन कंपन्यांपासून ते प्रसिद्ध आर्किटेक्चर फर्म्सपर्यंत, सिव्हिल कन्सल्टन्सी, इतकंच नाही तर PWD, NHAI सारख्या सरकारी प्रकल्पांमध्येही आपल्यासाठी जागा आहे. म्हणजेच संधींची काहीच कमी नाही.
आता बोलूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. सुरुवातीला एक फ्रेशर म्हणून साधारणपणे 10 ते 20 हजार प्रति महिना पगार मिळू शकतो. पण खरी मजा तर पुढे आहे. जसजसा अनुभव वाढेल, आपलं कौशल्य दिसायला लागेल, तसतसा हाच आकडा 25,000वरून 60,000 किंवा त्याच्याही पुढे अगदी सहज पोचतो. म्हणजे कामाला योग्य दाम नक्कीच मिळतो.
तर मग आता प्रश्न येतो की ही सुरुवात करायची कुठून? तर आपल्या जवळच्या सरकारी किंवा खाजगी ITIमध्ये, पॉलिटेक्निक कॉलेजेसमध्ये किंवा खास CAD training देणाऱ्या सेंटर्समध्ये याची चौकशी करता येते. इतकंच काय, अनेक सरकारी कौशल्य विकास केंद्रांमध्ये सुद्धा हे कोर्सेस उपलब्ध असतात.
तर या सगळ्या माहितीनंतर आता खरा प्रश्न हा आहे की आपल्या करिअरचा ब्ल्यूप्रिंट तयार आहे का? कारण बघा, मोठमोठ्या इमारतींचा पाया रचण्याआधी स्वतःच्या करिअरचा पाया रचणं जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? यावर नक्की विचार करा, कारण एक योग्य निर्णय आपलं संपूर्ण भविष्य घडवू शकतो.